मी अरुण घोडके, Shivchintan. विशाळगड काबीज केल्यानंतर औरंगजेबाने विजयवीरांना काही बक्षिसे दिल्या. बेदार बख्तला एक लाख रुपये देण्यात आले. रहुल्ला खान, हमीदुल्ला खान, मुनीम खान यांच्या मनसबीत वाढ करण्यात आली. फतेउल्ला खानाला जडावाचे अलंकार व आलमगीर शाही ही पदवी अर्पण करण्यात आली. तर फतेउल्ला खानाला त्या मानसन्मानात काहीच चव उरली नव्हती. घाटात रस्ता तयार करताना भुयारे खणण्यात आणि मराठशाही मारण्यामध्ये तो तरबेज होता. त्याने जीवापाड मेहनत केली होती. स्वतः दरीत कोसळून तो जायबंदी झाला होता. परंतु त्याची सारी मेहनत आता मातीमोल झाली होती. किल्ला घेण्याचे श्रेय त्याला मिळाले नाही. त्यावेळी भलते सलते पुढे सरकले आणि फतेउल्ला खानावरती अन्याय झाला. बादशाच्या पदरी त्याला सन्मान मिळाला नाही, कारण इतर सरदारांनी त्याच्यावरती मात केली होती. तो बिचारा गलितगात्र झाला आणि बादशाला विनंती करू लागला आणि विनंती करून त्याने आपली बदली काबूल कंधारमध्ये करून घेतली. अशा प्रकारे फतेउल्ला खानासारख्या पराक्रमी औरंगजेबाच्या सरदारावरती प्रत्यक्ष औरंगजेबानेच अन्याय केला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.